आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये मी दत्ता जगताप सहर्ष स्वागत करतो. आजच्या खास वृत्तामध्ये आपण पाहणार आहोत पर्यटकांना खेचणारे निसर्गातील काशीविश्वनाथ देवस्थान, श्रावण मासानिमित्त थेट दर्शन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पर्यटकांना मनापासून खेचून घेणारं निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं पुरातन काशीविश्वनाथ मंदिर श्रीगोंदा तालुक्यातील ढोरजे व कोथरूड गावाच्या सीमेवर सह्याद्रीच्या खोल कुशीत निसर्गाचं कोंदण असणारं हे सुप्रसिद्ध देवस्थान असून काही पौराणिक आख्यायिका या ठिकाणी आहेत. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे व स्थानिक ग्रामस्थ यांच्या परिश्रमातून देवस्थानचा विकास करण्यात आला आहे. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी येथे सुंदरपणे आखीव रेखीव यात्रा भरते. महाराष्ट्रातून पर्यटक व भाविक वर्ग इथं मोठ्या संख्येने येत असतो. छोटी व मोठी दुकानदार आपली दुकाने थाटून पर्यटक व भाविकांना या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न करत असतात. देवस्थानचे विश्वस्त देखील दुकानदारांना आश्रय देतात. श्रीगोंदा अहिल्यानगरच्या मुख्य रस्त्यापासून देवस्थानापर्यंत नुकताच डांबरी रस्ता करण्यात आल्यानं काही मिनिटांमध्येच थेट मंदिरापर्यंत आपण चारचाकी दुचाकीनं आरामात जाऊ शकतो. वाहने पार्किंग करण्यासाठी व्यापक परिसर असलेला दिसून येतो. मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात छोटी व जुनी मोठी झाडे आहेत. तीनशे पासष्ट दिवस अखंडपणे पाण्याचा झरा या ठिकाणी वाहत असतो. या झऱ्यास काशीची गंगा असल्याचं संबोधलं जातं. बाहेर गावातील किंवा महाराष्ट्रातून येणारे पर्यटक व भाविकांना या ठिकाणी निवास करण्यासाठी छान व्यवस्था करण्यात आलेली आहे.
Daksh Times twenty four live हा आपला चॅनल अशा प्रसिद्ध असलेली शिवशंकरांची मंदिरे या श्रावण महिन्यानिमित्त भाविकांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग आपण देवस्थानचे अध्यक्ष सोन्याबापू वाणी यांच्याकडून काशी विश्वनाथ देवस्थानची माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवार म्हटलं की महादेवाचा वार आणि श्रावणामध्ये नक्कीच याचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील ढोरजे या ठिकाणी काशी विश्वनाथ हे जुनं या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी मंदिराचे अध्यक्ष सोन्याबापू वाणी आपल्या बरोबर आहेत. त्यांच्यावरून गप्पा मारूया की मंदिराचं नेमकं महत्त्व काय आहे. साहेब नमस्ते, काय सांगाल?
नमस्कार.
आता हे मंदिर खूप पुरातन आहे आणि याचं नेमकं महत्त्व काय, काय सांगाल तुम्ही?
हे मंदिर जवळजवळ साडेतीन वर्ष पुरात पुरातनकालीन आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचे शिर्डीचे काशी महाराज हे काशीला तिथून देव त्यांच्या पाठीमागे आले विश्वनाथ. तर ते त्यांनी असं सांगितलं होतं देवानी की तुम्ही जिथं बघता तिथं आम्ही थांबू. मग ते सगळं चलत चलत ह्या डोंगराच्या बारीने इथं मंदिरापाशी आले. इथं ता इथं पुढं काशीनाथ आहे आणि इथं विश्वनाथ आहेत. ते काशीनाथ पुढे बघून इकडं मंदिराकडे बघून थांबले, मा देवाकडे, देव इथंच थांबले. म्हणजे ही जवळजवळ कितीतरी वर्षाची परंपरा आहे. ते भक्ताच्या मागे देव आलेले, हे भक्त आहेत काशीनाथ आणि हे विश्वनाथ देव आहे.
खरं तर आता आपण पाहतो की खूप लांबनं लांबनं लोक येत आहेत, महाराष्ट्राबाहेरनं येत आहेत, तालुक्यातनं येत आहेत. तर ह्याची यात्रा कधी भरते आणि श्रावणी सोमवार याच्यामध्ये काय काय कार्यक्रम होत असतात?
ही यात्रा श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी भरते आणि यात्रेचा कार्यक्रम म्हणजे पहिला पाठ दोन वाजल्यापासून लोकांचा भाविकांचा ओघ चालू होतो आणि दोनच्या नंतर इथून भीमाशंकरला तरुण वर्ग कावडे आणण्यासाठी तिथून येतात. आठ दिवस ते कावडे आणण्यासाठी जातात आणि तीन वाजता इथं येऊन कावडीने पाणी घातल्यानंतर मग दर्शन चालू होतं. आणि गावातील लोक पाणी देवासाठी देवावर पाणी घालण्यासाठी पहाटे पाच वाजेपर्यंत येतात. पाचला अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर मग सगळं बंद होतं आणि दर्शन चालू होतं.
आपल्याला पाहणारे अनेक दर्शक आहेत, दर्शक तुम्ही त्यांना काय सांगाल की ही जी देवस्थान आहे हे नवसाला पावणार आहे, काय सांगाल?
ह्या देवस्थानच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर इथं वाईट करणाऱ्याला सुट्टी नाही आणि चांगलं करणाऱ्याला देव कधीच कमी करीत नाही. ही देवाची आख्यायिका आहे. मला पंधरा वर्षापासून अनुभव आहे, पण देवाने मला कोणत्याच गोष्टीला कमी केलं नाही. आणि पळण्याच्या बाबतीत देखील देवस्थानचा पर्यटनमध्ये देवस्थान घालण्यासाठी, कवर्गात घालण्यासाठी कोणत्याही प्रकारचे अं, म्हणजे असं मनच कोणती इच्छा ठेवली नाही किंवा देवापासून आपल्याला फायदा व्हावा, ही कोणतीच गोष्ट ठेवली नाही.
आणखी एक सांगा की इथं खरं तर आता कवर्गामध्ये आपण देवस्थान नेलेलं आहे, त्या अनुषंगाने इथं कुठल्या कुठल्या सुविधा आहेत?
या ठिकाणी अं, गोरगरिबांच्या लग्न लोकांसाठी एक कोटीचं मंगल कार्यालय बांधलेलं आहे. त्या लोक लोकांना जेवणासाठी मोठा हॉल बांधलेला आहे. त्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यासाठी भक्त निवास आहे. ज्यांना ज्यांना कुणाला पंगत घालायची असेल त्यासाठी भोजन कक्ष आहे. त्यानंतर सभा मंडप आहे. अं, येणाऱ्या लोकांना इथं राहण्यासाठी सगळी सोय आहे. अं, त्यानंतर पेईंग ब्लॉक्स आहे, पाण्याची सोय इथं. इथं पाणी किती दुष्काळ असला तरी पाणी आटत नाही. स्वच्छता गृह आहे इथं, स्व स्वच्छतागृह.
नंतर अं, क वर्गातून आणि पर्यटनमधून जवळजवळ अं, नव्याण्णव टक्के इथला डेव्हलपमेंट झालेले.
अं, जर समजा आपल्याकडनं जर महाराष्ट्रातनं जर वर्ग आला, भक्तवर्ग, त्यांची राहण्याची व्यवस्था आहे, ती व्यवस्था कोण पाहतं?
इथं आम्ही पुजारी ठेवलेले आहेत, ते पुजारी बघत आहेत.
मग त्या माध्यमातून काय आपण त्यांच्या काही फी आकारतो काय?
नाही, आपण सध्या रुपया कोणाकडून घेत नाही. जर आले ते त्या स्वइच्छेने काय देते ते देते. ते पुजारी सगळं स्वच्छ अं, येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्व- सगळं बघत आहेत जेवण खावण.
अं, आता आम्ही पाहतो की अनेक ठिकाणी यात्रा मोठमोठ्या भरतात, त्या ठिकाणी जे येणारे दुकानदार आहेत त्यांच्याकडनं ते देवस्थान कमिटी काही ना काहीतरी वर्गणी घेत असते, अशी आपण काही वर्गणी घेतो या ठिकाणी?
नाही, हे आम्ही अ, यंदाच्या वर्षीपासून सगळं बंद केलेलं आहे. फक्त क- जे अं, मिठाईवाले आहेत, त्यांच्याकडूनच फक्त घ्यायचे जे देते ते. बाकी खेळणेवाले जे आहेत गोरगरीब यांच्याकडून एक रुपया वर्गणी घेत नाही.
साधारणतः श्रावणाचं अं, म्हणजे श्रावणी सोमवारचं साधारणतः जो भक्तगण आहे याची संख्या किती लागते?
जवळजवळ स- याची संख्या जवळजवळ ए- एक लाखाच्या पुढे जाते. जवळजवळ दीड लाखाच्या भोवताली लोक येऊन जाते तिथं श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी. आणि तीन सोमवारी जी यात्रा भरते ती यात्रा म्हणजे कंटिन्यू लोक जातेच असतात आणि अं, दुकानं नसतात. फक्त तीन सोमवारी, फक्त पहिल्या सोमवारी भरपूर गर्दी राहते. तालुक्यातली एक नंबर यात्रा भरते आपली.
या ठिकाणी सोन्याबापू वाणी यांनी आपल्याला माहिती सांगितली आहे. देवस्थानचे ते अध्यक्ष आहेत, गेली अनेक वर्षापासून त्या देवस्थानसाठी झटत आहेत. आपण पाहता इतकं मोठ्या संख्येनं जो भक्तवर्ग हा येत असतो. अनेक दुचाकीवर येतात, काही चारचाकीमध्ये येतात, अनेक जण पायी येतात. म्हणजे खरं तर अनन्यसाधारण महत्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या महादेवाचं आहे. त्या अनुषंगानं काशी विश्वनाथाचं दर्शन घेण्यासाठी मोठा व वर्ग या ठिकाणी येत असतो. आपण गुगलवर जर काशी विश्वनाथ सर्च केलं तर नक्कीच आपल्याला येण्यासाठीचा रस्ता हा सुखकर होणार आहे. नक्कीच आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणचं जी वास्तुकला आहे, याचबरोबर इथाची असलेली जी सुविधा आहे आणि अ, जे प्रेक्षणीय स्थळ आहे, इथं खूप म्हणजे अ, एका अर्थानं आजूबाजूला मोठा निसर्ग आहे. त्या अनुषंगानं आपल्याला इथं आपलं मन रमण्यासाठी नक्कीच आपण याल अशीच अपेक्षा आहे. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.